नमस्कार मित्रांनो, आज 11 may. आजही राज्यात वादळी पावसाचा अलर्ट आहे. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 11 may. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज राज्यात सकाळपासूनच उन्हाचा चटका जरी बघायला मिळाला तरी पण दुपारपर्यंत काही ठिकाणी दुपारनंतर वातावरणात बदल होऊन जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण आणि आसपासचा जो परिसर आहे या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल, तर काही ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. काही भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्वात आधी कोकण पट्ट्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यानंतर इतरत्र ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. संपूर्ण कोकणपट्टा, नाशिकचा पश्चिम भाग या परिसरामध्ये दुपारनंतर लगेच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी जोरदार वारे देखील बघायला मिळतील. नाशिकच्या उत्तर भागामध्ये दुपारनंतर त्यामध्ये अहवा, नवापूर, साक्री, नंदुरबार, मालेगाव, धुळे या भागांमध्ये देखील दुपारनंतर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार वाऱ्याची देखील शक्यता आहे. वाऱ्यासह काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. हे जे कोकण पट्ट्यामध्ये वातावरण जे पावसाचे बनलेले आहे हेच वातावरण संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आणखीन आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे अहिल्यानगर, नाशिकचा आसपासचा संपूर्ण भाग, तसेच पुणे भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत पावसाची हजेरी लागेल. तसेच मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. काही काही भागामध्ये जोरदार वारे देखील बघायला मिळेल. काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आज राज्यात बऱ्याच भागामध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून मराठवाड्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगर, पुणे विभागामध्ये देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये दुपारनंतर रात्रीपर्यंत पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम हा जो परिसर आहे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. इतर भागामध्ये जसं की अमरावती, वाशिम वगैरे, यवतमाळ या परिसरामध्ये रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. आज सर्वाधिक जो पावसाचा जोर आहे तो नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर तसेच उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याचबरोबर पुणे विभागामध्ये देखील आज पाऊस आहे. रात्रीपर्यंत जो काही अहिल्यानगर आणि नाशिकचा पूर्व भाग आहे या परिसराने बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यात बीड, छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये देखील रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र नांदेड, लातूर, धाराशिव तसेच परभणी, हिंगोली या भागांमध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे.
आज रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अलर्ट आहे. काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस आज रात्री आणि मध्यरात्री बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, बीड या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.